तालुका कृषी विभागाची पाणी फाउंडेशनच्या गटासोबत विस्तृत चर्चा. महागाव येथे तालुका कृषी अधिकारी कार्यालयाचे तालुका कृषी अधिकारी संध्याताई कारवा यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी आंभोरे प्रकाश मनोहर, पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक ठिकार मॅडम, सतीश भोयर, कृषी सहाय्यक एरंडा यांनी महागाव येथे भेट देऊन पाहणी केली आणि फाउंडेशनच्या गटांसोबत सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेमध्ये केलेल्या कामाची चर्चा करण्यात आली. यावेळी गावच्या प्रथम नागरिक सरपंच श्रीमती प्रमिला शेषराव ढोरे, ज्ञानेश्वर शेषराव ढोरे, युवा विभागीय पुरस्कार प्राप्त शेतकरी, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन आणि पाणी फाउंडेशन समन्वयक संघपाल वाहुर वाघ सर व इतर मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. गावाच्या शिवारामध्ये संत गजानन महिला शेतकरी गटाने नाल्यावरती वनराई बंधारा तयार केला. त्याबद्दल गटांतील महिलांचे अभिनंदन करण्यात आले, त्यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी गटांनी दशपर्णी अर्क तयार केलेला आहे, त्याची सुद्धा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. त्यानंतर स्मार्ट कॉटन प्रकल्प अंतर्गत कॉटन किट वाटप करण्यात आले. ज्ञानेश्वर ढोरे यांनी केळी पिकाचे भरघोस उत्पादन घेतल्यानंतर परत त्यांनी केळी पिकाची लागवड केली आहे. या केळी पिकांमधून अधिकाधिक उत्पन्न कसे मिळावे याची यावेळी तालुका कृषी अधिकारी टीमने पाहणी केली आहे. त्यानंतर दोन्ही गटांसोबत मीटिंग घेऊन गटातील सदस्यांना उत्पादन व विक्री भरण्याबाबत गटातील निमंत्रक सदस्यांना माहिती देण्यात आली आहे. तसेच गटातील काही महिलांची माहिती ॲपमध्ये भरण्यात आली आणि विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक संघपाल वाहुर वाघ यांनी मुलांचे मार्गदर्शन केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आज आपण श्री ज्ञानेश्वर शेषराव ढोरे यांच्या शेतामध्ये आहोत. यांना नुकताच महाराष्ट्र शासनाने कृषी विभागाने आपल्या अमरावती विभागामधून युवा विभागीय पुरस्कार त्यांना दिलेला आहे. आज त्यांच्या शेतामध्ये आहोत. बार्शीटाकळी तालुक्यातून महागाव हे पहिलं गाव आहे की ज्यांनी केळी पीक हे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून त्यांनी घेतलेलं आहे आणि आज त्यांचं पीक आपण पाहतो की खूप चांगलं बहरलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाचे अधिकारी आदरणीय अंभोरे सर उपस्थित आहेत, आदरणीय मनोहर सर उपस्थित आहेत, तसेच आदरणीय सतीश भोयर सर उपस्थित आहेत, तसेच फार्मर प्रोड्युसर कंपनीचे डायरेक्टर नितेश ढोरे हे सुद्धा उपस्थित आहेत आणि ज्यांचं शेत आहे ज्ञानेश्वर भाऊ ढोरे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर तालुक्यातील समस्त शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त ज्या पिकापासून आपल्याला उत्पन्न मिळणार आहे, पैसा भेटणार आहे, अशी पिकं लावणं आता गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांकडे मुबलक पाणी आहे ते केळीचं उत्पादन घेऊ शकतात.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.